याला आपलं गोप्रोम खत दीड एकरमध्ये दोन पोते, एक स्प्रे झालेला आहे आणि सत्तर दिवसाचा तूर आहे. तर अशा पद्धतीने जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या खताचा. ऑर्गॅनिक डी ए पी जबरदस्त. पूर्ण चोपणाचं रान आहे. सत्तर दिवसाची तूर आहे. तर अशा पद्धतीने ऑर्गॅनिक डी ए पी वापरून आपलं उत्पन्न वाढण्यास चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे, झालेली आहे.